चोपडा तालुक्यात यावर्षी सहा जूनपासून पावसाचे आगमन झाले. चोपडा शहर व तालुक्यातील काही भागांमध्ये पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या मध्ये उत्साहाचं वातावरण आहे. यावर्षी गेल्या काही दिवसापासून सतत काही वेळ पाऊस होत असल्याने शेतात पेरणीस वातावरण निर्माण झालेले असल्याने शेतकरी मजुरांच्या साहाय्याने शेतात पेरणी करताना दिसत आहेत. यावर्षी चोपडा तालुक्यात कापसाच्या क्षेत्रात घट होऊन मका, तूर या पिकाच्या क्षेत्रात वाढ होणार. कापूस लागवडपासून ते वेचणीपर्यंत शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर खर्च करावा लागतो आणि कापसाला भावही मिळत नाही. त्यापेक्षा मका व तूर लागवड केली तर त्याला चांगला भाव मिळतो. त्यामुळे शेतकरी तूर व मका पिकाची लागवड करताना दिसत आहेत.
शेतामध्ये मक्का लागवड चालू आहे. हां, यावर्षी पाऊस टायमावरती चालू आहे, लवकर सात जूनला पाऊस चालू आहे, त्यामुळे यावर्षी पेरणी लवकर चालू आहे. हां, यावर्षी पाऊस लवकर झाला, त्यामुळे यावर्षी शेतकरी म्हणजे समाधानकारक पाऊस झाला, त्यामुळे लवकर पेरणी चालू झाली.
तर
ते जास्त पाऊस पडल्यामुळे मशीन चालू नाही शकत, त्यामुळे आपण मजूरच्या सहाय्याने पेरणी करतो. खर्च तरी एक मजुराला आपण अडीचशे रुपये रोज देतो, या मजुराला जास्त खर्च लागतो. मशीनच्या सहाय्याने पेरलं तर कमी खर्च लागतो.
काय
यावर्षी कपाशी क्षेत्रात लागवड कमी होईल आणि मकाच्या क्षेत्रात जास्त होईल.
काय
कारण असं की कापूसवरती बोंडअळीचा प्रकार जास्त येतो आहे, त्यामुळे लोक मकावरती जास्त भावही चांगला भेटतो, मजुरी कमी लागतं, त्यामुळे मकाची लागवड जास्त होते.
हं, हं. त्या
बोंडअळी वगैरे यायचं आणि कापसाला वेचणी परत मजूर लागतं, त्यामुळे कापूस कमी लागवड होतो यावर्षी.
अच्छा.
Loknayak news.